अमरावती पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या मतमोजणीत सर्वाधिक 46,344 मते मिळून महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज रामभाऊ लिंगाडे हे विजयी उमेदवार ठरले. निवडणूक निरीक्षक पंकज कुमार, निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्या उपस्थितीत श्री लिंगाडे यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांच्या सुविद्य पत्नी पद्मजा, मुलगा सोहम आणि वेदांत उपस्थित होते. निवडणुकीत झालेल्या 1,02,587 मतदानापैकी 93,852 एवढी मते वैध व 8,735 मते अवैध ठरली. अवैध ठरलेल्या 8,735 मतांचे फेरअवलोकन करण्याची मागणी उमेदवार डॉक्टर रणजित पाटील यांच्या प्रतिनिधींनी केली. त्यानुसार या मतांची फेरमोजणी करण्यात आली. यापैकी 348 मते वैध मानण्यात आली. त्यानुसार एकूण वैध मते 94,200 ही संख्या निश्चित होऊन 8,387 मते अवैध ठरली. विजयासाठी 47,101 मतांचा कोटा निश्चित करण्यात आला. त्यानंतर उर्वरित दोन उमेदवारांमध्ये प्रथम क्रमांकाची सर्वाधिक 46,344 मते श्री लिंगाडे यांना व दुसऱ्या क्रमांकाची 42,962 मते डॉक्टर रणजित पाटील यांना मिळाली. त्यानुसार धीरज लिंगाडे यांना 3,382 ही अधिकची मते मिळाल्याने त्यांना विजयी घोषित करण्यात आले.
एक आणि दोन क्रमांकाच्या उमेदवारांना ती अशी आहे. धीरज रामभाऊ लिंगाडे यांना 46,344 मतं मिळालेली आहेत, मतं मिळालेली आहेत. त्यामुळे धीरज रामभाऊ लिंगाडे हे यथोचितरित्या अमरावती विभाग विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघातून यथोचितरित्या निवडून आले आहेत असं मी जाहीर करतो.
मतमोजणीचे कार्य करत असताना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवनी येथील मंडल अधिकारी SC Khadse यांना हृदयविकाराचा झटका आला. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दिवंगत खडसे यांना निवडणूक प्रशासन व अधिकारी कर्मचाऱ्यांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अमरावती पदवीधर निवडणूक महाविकास आघाडीचे धीरज रामभाऊ लिंगाडे यांचा विजय घोषित होताच जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते, शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, नगरसेवक, महिला कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. Vidarbha news bureau, Amravati.
कार्यकर्ते, ज्या लोकांनी शिक्षक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्या सर्व शिक्षक संघटना, पेन्शन संघटना, या सर्व संघटनांचे सहकारी, हे सर्व याचे शिलेदार आहे. मी म्हणतो तेच करेल आणि टोपी घालूनच शपथ घेईल विधान.